पप्पा स्टॅच्यू घ्या. स्वीट अशा हिरोला स्वीट अशी भेट घे ना.
अगं रिलीज तरी कर.
अरे घे,
हम्म.
भारी आहे ना?
हम्म.
म्हणजे छान लागतंय ना?
हम्म.
स्वीट आहे ना? बोल ना, तुझ्यासारखा स्वीट आहे म्हणून.
स्वीट आहे, तुझ्या इतकी नाही.
म्हणजे मी जास्त स्वीट आहे ना?
हम्म.
हो आहे मी sweet, cute, top class, beautiful, hot आणि
आणि wonderful like princess.
Yes.
<laughs> Okay princess, already फार लेट झाले, मला स्टडी करायचं आहे, तुम्ही स्टडी करा. Okay bye.
No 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 no, आज मी तुझा स्टडी घेणार आहे. I am your teacher, you are my student. Okay, obey my orders.
Okay, पण मला कळत नाही तुम्ही मला काय शिकवणार आहात राणी साहेबा?
जे तुला येत नाही ते.
ओके, आणि काय येत नाहीये मला?
How to do a romance.
Okay,
कारण तुला गर्लफ्रेंड नाही आहे ना, मग रोमॅन्स कसा करायचा ते शिकवणार आहे. तू शिकणार ना?
Why not? तुम्ही शिकवणार आहात म्हटल्यानंतर नक्कीच शिकणार मी.
Okay, good boy, smart boy तर तू आहेस आणि कूल बॉय पण आहे. चला तर.
हो हो, हळू हळू.
अहो मॅडम, ह्या जगातली ना नासकी जात म्हणजे एक नंबर नवऱ्याची बघा. लई घाणेरडी, लई घाणेरडी जात बघा. लई वाईट व लई वाईट, न सुधारणारी जात.
हम्म. ते तर आहेच. का आज काय झालं नवऱ्याची आठवण यायला?
अव सहा महिने झालं त्याच्या संग बोलत नाही मी, त्याला फोन बी करत नाही. पण नासका माझा पिच्छा काय सोडत नाही बघा. भावाच्या घरी गेला दारू पिऊन आणि धमक्या देत होता, बहिणीला नांदायला पाठव नाहीतर जाळून घेईन नाहीतर मरण मी.
बर, मग तुझा भाऊ काय म्हणाला?
भाऊ भाऊ माझा लय डेंजर. भाऊ म्हणला नासक्याकडून सुधार पहिला, दारू सोड पहिली, मग माझी बहीण स्वतःच तुझ्याकडे नांदायला येईल, संसार करल, तुझ्या संग चांगली राहील. त्या कडूला पैसा आणि दारू सुटती वय. हं, तेव्हा नाही सुधारणार. मग भावान दिला हाकलून.
ते तर आहेच आहे म्हणा. एकदा कामातनं गेलेली माणसं ना सुधरत नसतात. आता मी माझ्या नवऱ्याच्या अनुभवावरून सांगते. काय नाही ग, आहे तसं जगत राहायचं. मी माझ्या काव्यासाठी म्हणून जगते बघ.
काव्यावरून आठवलं मॅडम, आज पोरानं मला घरी लवकर बोलावलंय, पुरी भाजी खायची आहे त्याला माझ्या हातची.
का तुझी आई आहे ना, ती नाही बनवत?
हाय की आई, आई बनवती, पण पोरग म्हणते तुझ्याच हातची खायची. <laughs>
ठीक आहे, जा मग.
बरोबर मॅडम.
You ask me question.
Okay, sparrow म्हणजे काय?
Captain Jack Sparrow.
Sparrow.
Okay okay, chimney chimney.
हा,
हां, now you tell me.
म्हैस म्हणजे काय?
फर्स्ट टाइम ऐकते मी.
हा
ते गाव टाईप मध्येच ना?
हा हा
बफेलो.
करेक्ट. बफेलो म्हणजे दीपाली.
आ
दीपाली ताई आल्या. <laughs> अरे एकदम.
स्मार्ट आहे ना मी?
मग एकटं एकटं बडीशेप खाताय, आम्हाला नाही वे.
घ्या ना दीपाली ताई, घ्या तुम्ही पण.
मग अभ्यासू आज अभ्यास फिभ्यास करायचा नाही वे?
हम्म
हा
आता अभ्यासच करणार होतो मी.
काव्या, ह्याचं बरं आहे का नाही ग? मस्तपैकी असं पुस्तक समोर घ्यायचं, जेवण करायचं, मग झोपायचं, मग उठायचं, परत अभ्यास करायचा. म्हणजे कार्यक्रम कसा एकदम सुटसुटीत गुटगुटीत आहे का नाही?
हम्म.
हा
हो, पण हे एवढं काही सगळं सोपं नसतं. एकाच जागेवर एवढा वेळ बसून अभ्यास करणं मला तर नाही जमणार बाबा.
असं कसं नाही जमणार? ह्याचा अभ्यास बघून तर जमलंच पाहिजे.
बघू आता, ट्वेल्थ आहे माझी, त्यावेळेस करेल स्टडी.
काव्या, कशाला त्याला डिस्टर्ब करताय? चला बाहेर येऊन बसा.
हा आली मम्मा.
बाळा, तू आता या वर्षीपासून बारावीला जाशील ना, तेव्हा आत्तापासून अभ्यासाला लाग. उगं कशाला टाइमपास करतेस? आत्तापासून अभ्यासाला लागलीस ना तर पुढे लोड येणार नाही.
अगं मम्मी, आम्ही ट्वेल्थच्या स्टडीच बोलत होतो. विचार दीपाली ताईला.
अगं फक्त बोलून का उपयोग आहे? आत्तापासून अभ्यासाला लागलं पाहिजे.
अगं मम्मी, अजून एक वर्ष बाकी, सो रिलॅक्स.
ये बाई, रिलॅक्सच राहायचं नाहीये. आपण एक काम करूयात, आपण एक चांगला क्लास बघूयात आणि लावून टाकूयात, म्हणजे तो अभ्यास करशील. हो ना ग?
हा मॅडम चालते की, चांगलं आहे की. पण मी काय म्हणते मॅडम, असं बाहेर कलास लावण्यापेक्षा किशोर एवढा हुशार आहे की घरात, हा त्याच्यापाशीच कलास लावूया. म्हणजे कसं अशी बाहेरची पोरं विनाकारण त्रास देण्यापेक्षा पोरीला आपल्या पोरगी चांगली घरात शिकल की. हा बाकी तुमच्या मनान बघा, मी सांगायचं काम करते.
हा चालेल मला. तसंही या दिवसात बाहेर कोण जाणार, त्या ट्रॅफिकमध्ये कोण जाऊन शिकणार.
हा मी पण तीच म्हणते हो मॅडम, बाकी तुम्हाला काय वाटतंय?
अगं पण त्याचा अभ्यास वेगळा, हिचा अभ्यास वेगळा, उगाच कशाला त्याला डिस्टर्ब करायचं ना.
हा मॅडम, त्याला विचारा तरी आधी घेतोय का नाही क्लास. तसं पण त्या बहीण भावाला पैशाची गरज आहे, तुम्ही विचारा तरी. मी बघा सांगायचं काम करते, शेवटी मला काय करायचं.
अगं पण त्याला विचारणार कसं?
थांब, मी जाऊन विचारते, म्हणजे त्याला घेऊनच आहे तिकडे.
तू पण ना दीपाली, कशाला त्याला डिस्टर्ब करायचं?
हा फायद्याच सांगते मॅडम,
चल ना, तुला मम्मीने बोलावलंय, खूप अर्जंट काम आहे. उठ उठ, चल चल चल.
अगं थांब थांब काव्या, अगं काव्या.
कशाला त्याला डिस्टर्ब करताय ना काय माहिती.
डिस्टर्ब नाही करत मॅडम, किशोरच्याच फायद्याचं बोलतोय आम्ही, हाय का नाही काव्या?
हा एकदम बरोबर बोलल्या दीपाली ताई.
किशोर, काव्याला क्लास लावायचं चाललं होतं, म्हणजे तसं बाहेरच लावायचं असं माझं म्हणणं होतं, पण दीपाली म्हणते की आता किशोर हुशार आहे तर किशोर घेईल तिचा क्लास. पण तुला वेळ असेल तरच हा. म्हणजे उगं आपल्या फोर्स नाही आहे. काव्याला फक्त अभ्यासाची सवय लागेपर्यंतच. का ना एकदा अभ्यासाला लागली ना की करेल ती तिचा, तशी ती स्मार्ट आहे. पण तुला वेळ आहे का बघ.
हे किशोर, अरे मॅडम काय म्हणते त्या?
हां हो, कळलं कळलं मला. ठीक आहे, आता मॅडम म्हणते तर घेतो मग.
पण खरंच तुला वेळ आहे का?
असतो, दुपारी वेळ असतो माझ्याकडं.
जमलं तर मग करा सुरू आजपासनं. मॅडम चला मग मी येऊ का? मला घरी जाऊन पुरी भाजी बनवायची. चल Kavya, bye bye.
Bye bye.
Kishore,
उद्या लवकर या.
याच्यावरती आपण एकदा बोलूयात. हा काव्या, तुझा फोन येतोय, फोन घे आणि आतमध्येच बोल, तोपर्यंत मी किशोरशी बोलते. हं?
Okay mummy.
हे बघा मॅडम, मला माहिती आहे तुम्ही मला का टाळताय, तुम्ही असं का वागताय माझ्याशी, पण मला तुम्हाला एकच सांगायचं आहे. गेल्या आठवड्यामध्ये इथेच आपल्यामध्ये जे झालं ना ते कन्सर्न नाही झालं, it was consensual. त्यामुळे तुम्ही ते डोक्यात ठेवून तो राग धरून तुम्ही माझ्याशी असं नाही वागू शकत. माफ करा, मी जरा जास्तच क्लिअर बोलतो, पण मी नोटीस केलं की तुम्ही माझ्याशी नीट बोलत नाही आहात, नीट बघत नाही आहात, आणि आता क्लासचा विषय काढला तरी तुम्ही मला टाळताय. प्लीज असं नका करू. तुम्ही तुम्हाला जे काही बोलायचं ना प्लीज आत्ता बोला, इथे बोला आणि मला फ्री करा प्लीज.
तू म्हणतोयस तर खरं आहे. की काय त्या दिवशी जे काही झालं ना त्याबद्दल मलाच माझी लाज वाटते, आणि म्हणून की काय मला कळत नाही, त्यामुळे मी तुला टाळते असं मला वाटते. पण मी तरी काय करू ना, चूक माझीच होती, ती विसरता पण येत नाही.
तुमची चूक नाही, नाही तुमची चूक आहे असं कसं काय म्हणू शकता तुम्ही? म्हणजे तुमच्या भावना भावना नाही आहेत, तुमची इच्छा इच्छा नाही आहे, तुम्हाला हॅपी राहण्याचा अधिकार नाही आहे. आणि मला कळत नाही की तुम्ही किती दिवस असं स्वतःला त्रास देणार आहात. नका करू असं तुम्ही. जे आहे त्याला सामोरे जावा. मी असं म्हणत नाही की तुम्ही माझ्याबरोबर फिजिकल रिलेशन ठेवा, नो, पण ॲटलीस्ट जे झालंय ते विसरून तुम्ही माझ्याशी चांगलं वागू, चांगलं बोलू तर शकताच ना. उगाच असं शांत राहून स्वतःला त्रास करून घेण्यात काय अर्थ आहे? सो I request you, असं नका करू.
हे सगळं विसरायचा प्रयत्न करतेय मी, पण क्लासचं काय करणार आहेस? जमणार आहे तुला?
तुम्ही म्हणाल तसं करेन मी. तुमच्या शब्दाच्या बाहेर नाहीये. तुम्ही म्हणाल क्लास घे तर घेईन, तुम्ही म्हणाल नको तर राहिला. काय ना मॅडम, लाईफ फार छोटी आहे हो, फार छोटी. कधी काय होईल ना काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे माझा तरी लाईफचा एक फंड आहे, जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत हसत खेळत प्रेम देत राहायचं, लाईफ मस्त एन्जॉय करायची. बाकी आहेच काय या लाईफमध्ये? मग बाकी तुम्ही किती शिका, किती पैसा कमवा, किती मोठी पोस्ट कमवा, पण जर तुम्हाला जगायचं कसं हेच माहीत नसेल ना तर काय उपयोग आहे त्या पोस्ट पैशाचा. म्हणून माझं तर सजेशन असेल तुम्हाला की जोवर वेळ आहे तोपर्यंत प्रेम द्या आणि प्रेम घ्या सुद्धा.
हे चुकीचं नाही आहे का?
चुकीचं चुकीचं बरोबर हे कोण ठरवतं? तुम्ही, मी. कोणालाही न फसवता, कोणालाही न दुखवता जर तुम्ही स्वतःचा आनंद शोधला तर यात चुकीचं काय? हे बघा, तसंही तुम्ही टेन्शनमध्ये दिवस काढत आहात, तर आता आनंदाने स्वतःच्या खुशीने काढून बघा. जर वाटलं भारी आहे तर मी म्हणतोय त्या मार्गाने चला, अदरवाईज तुमचा तो टेन्शनवाला मार्ग तर तुमची वाट बघतोच आहे.
खरं आहे तुझं. काही केलं तरी काही त्रास कमी होणार नाही.
तेच म्हणून तर म्हणतोय मी, रिलॅक्सपणे जगा.
मम्मी, ए मम्मी, बघ ना, माझ्या फ्रेंडनी पण प्रायव्हेट ट्युशन लावली आहे. सो माझं कधीपासून घेणार आहे किशोर? कधीपासून घेणार आहेस तू क्लास?
अरे एक मिनिट, आधी किशोरला तू दादा म्हणायचं. अगं तू मोठा ना तुझ्यापेक्षा. हां, तू त्याला दादा किंवा सर म्हणणार असशील तरच तो तुझा क्लास घेईल.
हो चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
मग कधीपासून चालू करताय किशोर सर?
कधीपासून काय, आज आत्ता लगेचच, कारण की मला स्टडी खूप करूशी वाटतं. सो मी माझा बुक बघते तोपर्यंत.
किशोर, तुम्ही दोघे आल्यापासून ना या घरात आनंद खूप आला आणि इथून पुढे पण हे घर आनंदी ठेवायचं काम तुमचंच आहे.
मला जितका आनंद इथे देता येणार आहे ना तितका आनंद मी देणार आहे. बाकी तुम्हीच आनंद घ्यायला मागे पुढे बघू नका म्हणजे झालं.
ठीक आहे, चला मला पण बघू द्या तुम्ही काय आणि कसं शिकवताय ते. हं?
चला. खरं तर मी नेमका कोण आहे, कसा आहे हेच आजवर मला भेटलेल्या बायकांना समजलेलं नाही आहे. मुळात मी मर्यादित नाही आहे, मी खरं तर पाण्यासारखा आहे. समोर कोण आहे तसं त्यांना जसा हवा तसा मी आहे. कस्तुरी मॅमसाठी मी मॅच्युअर किशोर आहे, तर काव्यासाठी मी तिच्याच टाईपचा जेनझी मुलगा आहे.
कोमलसाठी मी प्रियकर आहे, तर मादक दीपालीसाठी मी अँटिक हिरो आहे. म्हणून तर म्हणतोय मी पाण्यासारखा आहे. ज्यांच्याकडे जसं भांडं आहे तशा रूपात दिसणारा, प्रेम देणारा, प्रेम घेणारा बहुरूपी किशोर आहे.
बरं बरं, चालू द्या तुमचं, मी जरा जाऊन झोपते. कवे तू झोपणार आहेस?
नाही मम्मी, मी स्टडी करते.
हम्म, वा, अभ्यास करायला लागले का किशोरला दिखाऊपणा करतेस?
नाही ग मम्मी, खरंच स्टडी करणार आहे. तसं पण रूममध्ये बसून मी मोबाईलच बघणार आहे ना, त्यापेक्षा स्टडी केलेला चांगला. हो की नाही किशोर दादा?
खरंय.
हम्म, बरं बरं बरं, ठीक आहे, चला मी जाऊन आराम करते. हम्म?
हो mummy, bye.
Bye.
Finally mummy गेली. किती वेळची वाट बघत होती ती जाण्याची, शेवटी ती गेलीच. हो ना?
काय बोलतीयस तू?
काय बोलतीये मी, कशी बोलतीये, हे असले प्रश्न तर मला करूच नको. दिसते तेवढी भोळी नाहीये बरं का मी.
ओके, मग असं नको करू तर मग कसं करू?
ही गेलीस ना हिरोसारखी बाय.
हम्म, आता तुला पाहिजे तसं नाही बोललो तर तू हसशील ना माझ्यावर?
हा, हे खरं हुशारीचा बोललास.
हो ना?
फायनली मम्मी झोपली.
येस, झोपली आहे.
इथे कोणीच नाहीये, आपण दोघेच आहोत.
हो, कोणीच नाही आहे. येस, आपण दोघेच आहोत.
तर काय करायचं, कसं करायचं?
डायरेक्ट एवढं फास्ट फॉरवर्ड?
तुला बोललेले ना, जो तू विचार करतोय ते मी आधीच करून बसलेली. सो जे तुला हवंय, जे मला हवंय ते केलेलं कधी पण बरंच ना. काय बोलतोस?
अगं पण मग हे असं जरा जास्त घाई नाही होते ना?
ज्यावेळेस तू माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता त्यावेळेसच मी इम्प्रेस झाली होती. तर मला तरी सगळं हे चालेल. तू तुझं सांग.
मला थोडासा विचार करावा लागेल. काय माझी एक सवय आहे, अशी किचकट डिसिजन जर घ्यायचे असतील ना तर मी कॉईन टॉस करतो आणि मग त्याच्यामधून जो रिझल्ट येईल ना तसं मी वागतो. तो मला कॉईन टॉस करावा लागेल.
फाईन, घे मग कॉईन.
ओके, हां, तर बघ, टेल आलं तर मी म्हणेल तसं, आणि जर हेड आलं तर तू म्हणशील तसं.
डन.
Okay,
पण टॉस मी करणार.
okay, here we go. Okay.